माझी ladki bahin yojana. नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे बघणार आहोत की माझी ladki bahin yojana या योजनेचे पैसे आपल्याला कसे भेटतील आणि ते 3000 रुपये चौथा आणि पाचव्या हप्त्याचे पैसे कसे भेटतील त्याच्याबद्दल आपण बोलूया. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार राज्यात विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होण्यापूर्वी लाडली बहिणीच्या खात्यात चौथा आणि पाचव्या हप्त्याचे पैसे टाकणार आहेत. सरकारने गेल्या आठवड्यात तिसऱ्या हप्त्यासाठी पैसे टाकले आहेत. राज्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर विधानसभा निवडणुका होणार आहेत. तर माझी लाडकी बहीण योजनेच्या चौथ्या आणि पाचव्या हप्त्याची रक्कम 10 ऑक्टोबर पूर्वी दिवाळी भाईदूजच्या स्वरूपात मिळणार आहेत. राज्याचे अर्थमंत्री आणि मुख्यमंत्री अजित पवार यांनी ही घोषणा केली आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यात आपले सरकार आल्यावर लाडली बहीण योजनेची रक्कम 1500 रुपयावरून 3000 रुपये प्रति महिना केली जाईल असा पुनर्विचार केलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या घोषणा होण्यापूर्वी राज्य सरकार लाडली बहिणा योजना पैसे सोडून दिलेले आहेत, जेणेकरून त्याचा फायदा त्यांना निवडणुकी होण्याच्या आधीच त्यांना भेटून जाईल. तर योजनेअंतर्गत ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे 10 ऑक्टोबरपासून टाकण्यास सुरुवात केलेली आहे. तर समोरची मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana याच्यासाठी 46,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली होती. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की लाडली बहिणा योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे, जेणेकरून त्या स्वतःच्या कुटुंबावर प्राथमिक गरजा भागवू शकतील. आतापर्यंत या योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांच्या खात्यावर 3 हप्त्यामध्ये एकूण 4500 रुपये जमा करण्यात आले आहेत. आता असे सांगितले जात आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबरपूर्वी खात्यात जमा होतील. अंदाजे 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. आणि नवीन एक सूचना मिळाली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी पुनर्विचार केला की राज्यातील महिलांनी आपल्या सरकारला साथ दिल्यास लाडली बहीण योजनेची रक्कम 3000 रुपये करण्यात येणार आहे. आपल्या सरकारच्या कल्याणकारी उपक्रमाबद्दल विरोधी पक्षांना हेवा का वाटला असा प्रश्न शिंदे यांनी उपस्थित आणि आगामी मांडलेला आहे.
तर बघा, मुख्यमंत्री साहेबांनी इतकी चांगली योजना आणलेली आहे. तर 1500 रुपये आपल्याला प्रति महिना मिळतो. तर त्याच्यावरून आपल्याला आता 3000 रुपये पहिल्या हप्त्यामध्ये मिळाले, दुसऱ्या हप्त्यामध्ये आपल्याला मिळाले आहेत 1500 रुपये आणि आता ऑक्टोंबर महिन्यामध्ये 10 तारखेपासून ही वाटप सुरू झालेली आहे. तर इथे आपल्याला एकूण 3000 रुपये मिळणार आहेत. तर ही आपल्याला ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळून आपल्याला ही योजनेचे लाभ मिळालेले आहे. आणि गॅस सिलेंडरसुद्धा मिळणार आहे. तर महिलांना गॅस सिलेंडर 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. तर ती कशी मिळणार आहे याच्याबद्दल बी आपण बोलूया. तर आपल्याला वर्षाला 3 सिलेंडर मिळणार आहे. तर आपल्याला 800 800 800 असे मिळून आपल्याला 2500 रुपये असे महिलांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर ते नक्की कोणाला मिळणार आहे? तर ते नक्की उज्ज्वला गॅस आणि ज्यांच्या जे लेडीज आहेत, महिला आहेत, त्यांच्या खात्यावर ते पैसे जमा होणार आहेत. तर आता 10 तारखेपासून वाटप सुरू झालेली आहे. तर तुम्ही नक्की चेक करा. आणि हो, 3000 रुपयेसुद्धा टाकलेले आहेत, ते पण चेक करा. मॅसेज आलेला नसेल पण तुम्ही बँकेत जाऊन ते नक्की बघून घ्या की पैसे आले किंवा नाही आले. तर चॅनल अगर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून मी कोणता बी व्हिडिओ टाकीन तर सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हे पैसे मिळाले की नाही. तर असं काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन काही अपडेट येतील तर तुम्हाला आम्ही नक्की कळवू. तर त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. Thank you.